शासकीय लेखापरीक्षण सुरू असताना सोलापूर महानगरपालिकेच्या विविध विभागातील अनेक महत्त्वपूर्ण फायली या सापडत नसल्यानं मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली होती. सोलापूर महानगरपालिकेच्या बांधकाम, रस्ते, गलिच्छ वस्ती सुधारणा, भूमी मालमत्ता, मशिनरी अशा विविध विभागांचं लेखापरीक्षण करण्यासाठी शासकीय लेखापरीक्षक आले असता या विभागाच्या सुमारे 110 फायलींपैकी केवळ बोटावर मोजता येतील इतक्याच फायली तपासणी करण्यासाठी मिळाल्या. हे प्रकरण पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गांभीर्यानं घेऊन मुख्य लेखापाल विभागाची झाडाझडती घेतली आणि मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. दरम्यान या संदर्भात जवळगेकर यांना विचारलं असता संबंधित विभागाच्या फाईल गायब प्रकरणाशी आमच्या विभागाचा कोणताही संबंध नसून हे लेखापरीक्षण हे सन 2018-19 चालू आहे, त्यावेळी आपण नव्हतोच, त्यामुळं याच्याशी माझा कोणताही संबंध येत नाही, असा खुलासा त्यांनी त्यांना देण्यात आलेल्या नोटिशी संदर्भात IN SOLAPUR NEWSशी बोलताना केला. मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर यांनी केलेल्या खुलाशामुळं आता या प्रकरणाला नवीन वळण मिळालंय. दुसरीकडे या विभागातील आणखी दोघांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. फाईल गायब प्रकरण हे दिवसेंदिवस क्लिष्ट होत चाललं आहे.